नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, आज मी तुम्हाला आपल्या या स्वामीमय चॅनलमध्ये पुण्यात घडलेला एका स्वामी भक्ताच्या घरातील अंगावर शहारे आणणारा एक दिव्य स्वामी चमत्कार सांगणार आहे. आज पुन्हा एकदा हा अनुभव पाहताना हम गया नहीं जिंदा है या वाक्याची प्रचिती प्रत्येकाला येईल. स्वामी शक्ती ही किती साक्षात असते आज पुन्हा एकदा या अनुभवातून सिद्ध होईल. फक्त त्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवीन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर आजचा हा अनुभव आहे पुण्यातील हडपसरमध्ये राहणाऱ्या स्वामींच्या परमभक्त ताई सौ अंकिता गरेल या ताईंचा. पुढील हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, मी सौ अंकिता गरेल. आत्ताच काही वर्षांपूर्वी माझ्या या स्वामी सेवेला सुरुवात झाली. जशी स्वामी सेवा माझ्या आयुष्यात आली, माझ्या आयुष्याची संपूर्ण दिशा बदलून गेली. दोन हजार सतरामध्ये मी पहिल्यांदाच अक्कलकोटला गेले. आमचा ऑफिस स्टाफ आणि संपूर्ण कलिग यांची ही टूर होती. त्यामध्ये आम्ही सगळेच लोक पहिल्यांदा अक्कलकोटला गेलो. मी तरी पहिल्यांदा अक्कलकोटला गेले आणि त्यावेळेस पहिल्यांदाच मी श्री स्वामी समर्थ महाराजांना पाहिले. छान दर्शन झालं, प्रसाद घेतला आणि मग त्यानंतर तिथे विकण्यासाठी असणाऱ्या स्वामींच्या मूर्ती सगळ्यांनीच खरेदी केल्या. मग मी सुद्धा एक छान मूर्ती खरेदी केली आणि ही मूर्ती घरी येऊन मी देवघरात ठेवली. तिथून खूप जास्त असं नाही, पण जशी जमेल तशी मी स्वामींची नित्यसेवा करत असायचे. अशातच माझ्या लग्नासाठी माझे बाबा मला लग्नासाठी स्थळ पाहू लागले.
मात्र माझं आमच्या स्टाफमध्ये काम करत असणाऱ्या एका मुलावर प्रेम होतं. मी घरी सांगितलं, पण सगळ्यांनीच आमचं नातं नाकारलं. मग त्यावेळी मी पहिल्यांदाच सारामृताचं पारायण केलं, गुरुवारचं व्रत धरलं आणि खरं सांगते तुम्हाला, त्या व्रताने, त्या पारायणाने अशक्य वाटणारं आमचं नातं शक्य झालं. स्वामी आज्ञेने आमच्या घरच्यांनी आमचं नातं स्वीकारलं आणि मग आमचं लग्न झालं. लग्नात मी ती मूर्ती म्हणजे स्वामींना मी घरी घेऊन जाईल असे मी हट्ट धरले आणि मग माझ्या आईबाबांनीही सांगितले, ठीक आहे, जाताना स्वामींची मूर्ती घेऊन जा, स्वामी कायम तुझ्या सोबत असतील. मात्र माझे सासर हे थोडे भक्तीपासून पूजापाठेपासून लांब होते. माझी सासू आणि माझे सासरे हे अत्यंत नास्तिक असल्यामुळे त्यांनी मला ती मूर्ती माझ्या घरी पुन्हा सोडून येण्यास सांगितले. पण मी स्वामींना वचन दिले होते, मी जिथे जाईन तिथे माझ्यासोबत तुम्ही असाल, मी प्रत्येक ठिकाणी तुम्हाला सोबत घेऊन जाईन. आणि म्हणूनच ती स्वामींची मूर्ती मी माझ्या जवळ ठेवली होती. पण घरी हे कोणालाही सहन झाले नाही. मग मी ती मूर्ती लपून ठेवली. पण पुन्हा घरात माहिती झालं आणि वाद झाले. मग माझे पतीही मला ती मूर्ती माहेरी ठेवू नये किंवा पाण्यात विसर्जित कर असे म्हणू लागले. शेवटी या भांडणाचा मला कंटाळा आला. मग मी ती महाराजांची मूर्ती आमच्याच घरात एक रिकामी अडगळीची जी जागा होती त्यामध्ये एक पडका डबा होता. त्या डब्यात मी साखर भरली आणि त्या साखरेच्या डब्यात मी श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती ही व्यवस्थित ठेवून दिली. त्यानंतर काही महिन्यात आमच्या नवीन घराचं बांधकाम सुरू झालं आणि आम्ही छोटासा एक बंगला बांधला. आम्ही मग त्याच ठिकाणी राहायला गेलो. आता हे घर बंदच असायचं. जेव्हा कधी मी या घरी यायचे, एकटे असायचे, तेव्हा मात्र नक्कीच मी स्वामींची मूर्ती डब्यातून बाहेर काढायचे आणि स्वामींना नमस्कार करून स्वामींची माफी मागायचे. अशीच काही वर्षे उलटून गेली आणि मग आमच्या नवीन घरामध्ये माझ्या छोट्या नंदेचं लग्न आलं. मग घराला कलरिंगचं काम सुरू केलं. त्यामुळे आम्ही पुन्हा एकदा आमच्या जुन्या घरामध्ये शिफ्ट झालो. त्या दिवशी गुरुवार होता. सगळे जेवून छान झोपी गेले. दिवसभर सगळेच थकलेले असायचे, त्यामुळे सगळेच गाढ झोपेत होते. मात्र पहाटेचे पाच वाजले आणि त्याच दरम्यान मला एक स्वप्न पडले. खरं तर त्या स्वप्नामध्ये सतत मला मृत असणारी माणसे दिसत होती, स्मशानभूमी दिसत होती. माझ्या डोळ्यासमोर काहीतरी मोठा अपघात होणार आहे याचे संकेत येऊ लागले.
ती वेळ टळली आणि त्याच्या अर्ध्याच तासामध्ये घरात शंखाचा आवाज येऊ लागला. खरं तर वाईट स्वप्नांमुळे मला अशीही झोप येत नव्हती. त्यात आता हा शंखाचा आवाज कुठून येतोय? खरं तर आमचं घर हे पूजापाठ नसलेलं होतं. शंख तर घरात नाहीच, मग हा शंखाचा आवाज कसा येतोय मला काहीच कळेना. आधी वाटलं हा भास असेल, पण माझे पती, सासू, सासरे सगळ्यांनाच हा आवाज येऊ लागला. आम्ही सगळे हॉलमध्ये जमा झालो. शंखाचा आवाज इतका जोराने आपल्या घरात कसा काय येतोय आम्ही विचार करत असतानाच मला कुणीतरी अंकिता असा आवाज दिल्याचा भास झाला. काही क्षण मला तो भास वाटला, मात्र पंधरा मिनिटे माझं नाव कोणीतरी घेत आहे असंच मला जाणवत होतं. मी घराच्या आत बाहेर कुणी आहे का असं बघू लागले, पण आतही कुणी नव्हतं आणि बाहेरही कुणी नव्हतं. अगोदर कुणीतरी मुद्दाम घाबरवण्यासाठी हे करत असेल असेच आम्हाला वाटले. पण त्याच्या काही वेळात पुन्हा एकदा घरात शंखाचा आवाज येऊ लागला. आता हा आवाज स्पष्टपणे आमच्या त्या पडक्या खोलीत, जिथे स्वामींची मूर्ती मी ठेवली होती, त्याच खोलीतून येऊ लागला. मग आम्ही सगळेच त्या रूमकडे गेलो. जेव्हा आम्ही रूमचा दरवाजा उघडला तर चक्क त्या रूममध्ये पूर्ण प्रकाश होता. लाईट बंद केल्याशिवाय आम्ही कधीच झोपत नव्हतो. मग त्या रूमची लाईट कुणी प्रज्वलित केली हे आम्ही एकमेकांनाच विचारू लागलो. तितक्यातच आमचं त्याच डब्याकडे लक्ष गेलं ज्याच्यात मी स्वामींची मूर्ती सात वर्षांपासून बंदिस्त ठेवली होती. पण त्या दिवशी मात्र ती मूर्ती चक्क डब्याच्या बाहेर आली होती. खरं तर हा काय चमत्कार आहे पुन्हा मला कळेना. माझे सासू सासरे सगळेच माझ्याकडे बघू लागले. मी स्वामींची मूर्ती उचलण्यासाठी माझे हात खाली गेले आणि तितक्यातच माझ्या गळ्यात असणारं मंगळसूत्र तुटून खाली पडलं. सासूबाई मला विचारू लागल्या, ही मूर्ती इथे कशी आली? पण मी मात्र त्यांना काहीच उत्तर दिलं नाही, कारण रात्री पडणारी वाईट स्वप्न आणि पहाटेच्या दरम्यान तुटलेलं मंगळसूत्र हे नक्की काय आहे मला काही कळेना. पण ही अशुभ संकेत आहेत हे मात्र मला समजत होते. मी तशीच स्वामींची मूर्ती उचलली. तितक्यात माझे पती माझ्यासमोर आले आणि त्यांनी ती मूर्ती त्यांच्या हातात घेतली. आज पहिल्यांदा माझ्या पतीने स्वामींच्या मूर्तीला स्पर्श केला. त्यांनाही हा काहीतरी चमत्कार आहे असे जाणवले. त्यांनी ती मूर्ती आमच्या देवघरात उचलून ठेवली आणि लगेचच आमच्या तालुक्यात असणारे प्रसिद्ध शास्त्री सदानंद जोशी काका यांना कॉल केला. घडला प्रकार त्यांना सांगितला. मग ते देखील साडेसात वाजेपर्यंत आमच्या घरी आले. त्यांनी देखील हा दैवी चमत्कार असल्याचे सांगितले. स्वामी समर्थ महाराज हे कलियुगी पुरुष आहेत आणि त्यांचे चमत्कार असे घडतात असे त्यांनी माझ्या घरात सगळ्यांना सांगितले. खरं तर तरीही माझ्या सासू सासऱ्यांच्या मनामध्ये असंख्य प्रश्न होते. अजूनही त्यांचं मन नव्हतं, पण मी आणि माझे पती आम्ही दोघे देखील ठाम असल्यामुळे सासू आणि सासरे काहीच बोलले नाहीत. मग ब्राह्मण आले तर आपण या मूर्तीवर अभिषेक घालूयात असे आम्ही ठरवले. त्यानंतर आम्ही महाराजांच्या मूर्तीला छान अभिषेक घातला. खरं तर दिवसभर आमचा तो कार्यक्रम सुरू होता, त्यामुळे त्या दिवशी माझ्या पतीने कामावरती जाण्यास नकार दिला. खरं तर माझे पती कधीही कामावर जाण्यासाठी टाळाटाळ करत नसायचे. त्यांना किती जरी सांगितलं आणि कितीही महत्त्वाचं काम असलं तरी ते त्यांचा दिवस कधीच मोडत नसायचे. पण त्या दिवशी पहिल्यांदा जणू काही स्वामींनी त्यांना थांबवून ठेवलं अशा पद्धतीने माझे पती घरात राहिले. स्वामींची पूजा आराधना सगळं काही झालं. दुपारचे साडेतीन वाजले असतील आणि त्याच दरम्यान माझ्या पतीला त्यांच्या ऑफिसमधून फोन आला. जेव्हा माझ्या पतीने तो फोन उचलला तेव्हा त्यांच्या मॅनेजर सरांचा फोन होता आणि तेव्हा त्यांनी सांगितले की ज्या डिपार्टमेंटमध्ये तू काम करत आहेस त्या डिपार्टमेंटमध्ये मोठा अपघात झालेला आहे. शॉर्ट सर्किटमुळे त्या ठिकाणी मोठी अग्नितांडव झालेली आहेत आणि त्यामध्ये आपल्या स्टाफपैकी सहा लोकांचा मृत्यू झालेला आहे. तो क्षण माझ्या डोळ्यासमोर आला. कदाचित त्या क्षणी त्या प्रसंगी मी तिथे असायचो, मी तिथेच होतो, मी तिथे सगळं काही बघत होतो आणि शंभर टक्के ती वेळ माझी होती. पण त्या दिवशी अचानक हा स्वामींचा चमत्कार झाला. मी ऑफिसला जायला नकार दिला, मी घरी थांबलो आणि जणू काही स्वामींनी माझा मृत्यू अडवला. जेव्हा हा प्रसंग माझ्या सासूला सासऱ्यांना कळाला तेव्हा ते अक्षरशः स्वामींसमोर ढसाढसा रडले. ताई म्हणतात, तुम्हाला हे खोटं वाटेल पण आमच्या आयुष्यात हे सत्य घडले. त्यावेळी मला त्या स्वप्नांचा अर्थ कळाला, त्यावेळी मला तुटलेल्या मंगळसूत्राचा अर्थ कळाला आणि अक्षरशः स्वामींचा चमत्कार कळून चुकला. जसं हे सगळ्या भागात माहिती झालं, सगळी लोकं दर्शनासाठी स्वामींना भेटण्यासाठी आमच्या घरी येऊ लागले. खरंच स्वामींनी त्यावेळी हम गया नहीं जिंदा हैची प्रचिती दिली आणि माझ्या आयुष्याची दिशा बदलून टाकली, माझं सौभाग्य वाचवलं. स्वामींनी मला सर्व काही दिलं. स्वामींनी माझं तुटलेलं मंगळसूत्र मला पुन्हा जोडून दिलं. ही गोष्ट, हा प्रसंग माझ्या आयुष्यातील अविस्मरणीय असेल, जो मी कधीच विसरू शकणार नाही. आज खूप आनंद वाटतोय की सगळ्यांसोबत आज मी हा अनुभव शेअर केला.
भक्तांनो, खरंच एका वेळ ऐकताना माझ्याही अंगावर शहारे आले. तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे अनुभव ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.